नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर हा आहे रविवारचा सुट्टीच्या दिवसाचा व्हिडिओ. तर कसे आहात सर्वजण नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा. आणि सकाळचं हे बघा, मुलं वगैरे शाळेत गेली आणि दुपारी शाळेतून आली आणि त्या दिवशी काय झालं सगळं उलटंच, नाही सॉरी, म्हणजे सुट्टीच्या दिवशीचा व्हिडिओ हा, मुलं शाळेत नव्हती गेली. जेवण वगैरे झालं, भांडेच घासली मी, भांडे वगैरे घासून ठेवली. आणि त्याच्यानंतर जे काय माझं म्हणजे चिवडा बनवायचा होता मला मुरमुऱ्याचा, तर फक्त मुरमुरेच घेतलेले आहे इथे मी. छोटे छोटे तीन पॉकेट मुरमुरे घेतलेले आहे. आणि कढईमध्ये थोडेसे गरम केल्यापेक्षा मी काय म्हटलं, जाऊ दे म्हटलं, मोठं पातेलं आहे आपल्याजवळ, तर मग मोठं पातेलंच ठेवलं गॅसवरती आणि त्याच्यात मस्त खालीवर करून घेतले उलथाण्याने. छान असे गरम होऊ दिले, असे खरपूस भाजेपर्यंत, असं कडक कडकड वाजले पाहिजे, कुरकुरीत झाले पाहिजे तसे पातेल्यामध्ये छान असे गरम करून घेतले. आणि इकडे लगेच त्याची मसाल्याची तयारी करत होती. तर मी तेलामध्ये कट करून मिरची घातलेली आहे आणि थोडेसे जिरं मोहरी पण घातली आणि छान अशी मिरचीने लालसर होईपर्यंत मस्त म परतू दिलेली आहे. छान परतू दिली खरपूस होईपर्यंत, कारण हिरवी राहिली नाही पाहिजे अशी. मग चिवड्यासोबत ती गेली तरी तिखट नाही लागत, तोंडातमध्ये गेली तरी खाताना पण तिखट नाही लागत तशी मिरची. म्हणून मी छान अशी परतू दिली तिला. त्या म त्यामध्ये लगेच कढीपत्ता घातला आणि थोडेसे ना मनुके पण घालून बघितले. म्हटलं म मनुके पण घालते, कारण दुसरं तर काही तेलकट जमत नाही आहे मुलांच्या पप्पाला खायला. तर मग त्याच्यामुळे नुसती मुरमुऱ्याचा चिवडा बनवायचा होता. तर मका पोहे शेंगदाणे वगैरे काहीच नाही. तर त्यामध्ये मग म्हटलं थोडेसे मनुके टाकते. तर मग मनुके, काजू आणि थोडेसे बदाम घातले, काजू पण कमी घातले आणि छान असे तेलामध्ये त्याला परतू दिलं. आणि त्याच्यानंतर ते क कढईतलं जे मसाला असतो ना, थोडीशी हळद घालून, म्हणजे चांगलं भरपूर हळद घालावं लागली, दोन चमचे. आणि ती हळद वगैरे ते थोडीशी आणखीन तळू दिली तेलामध्ये आणि त्याच्यानंतर पातेल्यामध्ये टाकून घेतला तो मसाला आणि छान असा मिक्स केलेला आहे. आणि असा मुरमुऱ्याचा चिवडा खरंच छान लागतो. त्याच्यामध्ये म्हणजे मका पोहे वगैरे काहीच नाही, नुसतं मुरमुऱ्याचा चिवडा आहे. तर छान लागते, दुसरी कशाची नाही पण मुरमुऱ्याची चव पण छान लागते आणि चवीला पण छान होतो असा. तर मग मी मुलांना पण आवडतो तस तसं म्हणून मग मी नुसतं मुरमुऱ्याचा चिवडा बनवत असते. आणि छान त्याला प एकत्र करून घेतलं सगळं आणि डब्यामध्ये भरून ठेवलं. आणि त्याच्यानंतर इकडे भाजीपाला आणला होता मुलांच्या पप्पांनी. तर इकडे लगेच भाजीपाला निसायला बसली मी. इथं चवळीच्या शेंगा पण एकदम छोटे छोटे आणले आणि मधातच चहा प्यायची पण तलप आली. तर इकडे चहा तोच खाणं चालू आहे. आणि त्या आणि काय झालं सगळं मागे पुढेच काम झालं सगळं. सकाळी जेवण जेवणं झाले, त्याच्यानंतर चिवडा बनवला, परत चार वाजता भूक लागली तर मग सगळे म्हणे परत फरमाईश आली पोहे बनवायची, तर परत पोहे केले मी इकडे.
भूक लागल्यामुळे सगळ्यांना भूक लागली. तर मग इकडे कसं आहे, सुट्टीच्या दिवशी असंच असतं, मग वरचं वरचं हे चहा पाणी, परत थोडंफार जेवण, परत नाश्ता, काय दिवसभर दिवसच त्याच्यात जातो. सुट्टी रविवारचा दिवस म्हटला की त्याच्यातच असतं, दिवसभर काम असतं ते. तर इकडे मग पोहे करायला घेतले मी लगेच. आणि पोह्याला ना दोन तीन कांदे कट करून घेतले. माझ्या पद्धतीचे पोहे सांगते मी तुम्हाला कसे केले तर, आणि असे केले ना खरंच खूप छान लागते. तर पोह्याला मी एक मोठा बटाटा कापून घेतलेला आहे आणि कांदे दोन तीन घेतले, ते मस्त म तेलामध्ये खर म्हणजे ते लालसर होईपर्यंत परतून घेतले. त्याच्यात थोडेसे वाटाणे घातले, बटाटं घातलं आणि वाटाणे वाटाण्याचे पोहे हे. आणि बटाटा पण टाकले ना तर पोहे असे नरम होतात आणि मऊ लुसलुशीत मस्त छान अशी चव पण छान लागते. आणि त्यामध्ये वाटाणे पण घातलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण त्या तेलामध्ये घातलेली आहे. मग कोथिंबीरीची पण तेलामध्ये कशी थोडीशी चव लागते छान अशी, म्हणून त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून परतू दिलेलं आहे. आणि त्याच्या नंतर इकडे जे पोहे मी भिजू घातले होते ना तर ते घातलेले आहे त्यामध्ये. आणि सगळे असे मिक्स करून घेतलेले आहे. आणि खरंच असे वाटाणे आणि बटाटा जर घातला ना, आता वाटाण्याचा तर सीझन आहे, आता वाटाण्याच्या शेंगा पण यायला लागल्यात. तर आपण मग मी बटाटा नेहमीच घालत असते, एक छोटा हो मोठा हो, आपलं जसं आवडेल तसा. कारण बटाट्याचे पोहे चवीला पण छान लागते, मुलं पण आवडीने खातात. आणि मग छान म्हणजे म्हणजे कसं म हे होते, मऊ होते आणि नरम असे छान असे कडक पण बनत नाही ते आणि चवीला पण खूप छान लागते, म्हणून मी नेहमी घालत असते बटाटं. आणि बघा किती छान झालेले आहे इथे पोहे. असं मग कलर पण त्याला छान असं पिवळसर आलेला आहे. आणि पोहे झाल्या झाल्या कसं पोहे तर गरम गरमच खायला आवडते सगळ्यांना. तर मग मी इकडे लगेच मुलांना त्यांना सगळ्यांना देत होते इथं. आणि हे बघा इकडे चालू आहे त्यांचं मोबाईल बघता बघता पोहे खाणं. आणि <laughs> हर्ष पण खातो, श्रेयश पण, त्यांचं चालू आहे आपलं पोहे खाणं. पोहे वगैरे खाल्ले सगळे घरात कसं सुट्टीच्या दिवशी तर सगळा राडाच असतो घरामध्ये, सगळीकडे कचराच कचरा. तर मग पोहे वगैरे खाल्ले आणि सगळं सगळ्या रूमा म्हणजे चार पाच सहा वा साडेपाच वाजले. मी लगेच घरातली झाडझूड केली, कारण मग दिवस मावळता परत झाडता नाही येत, म्हणून मी साडेपाचच्या दरम्यान सगळी झाड झाडलोट केली. सगळं मग जेवढा कचरा होता म्हणजे भाजीपाला निवडला होता, मुलांनी बसून पोहे खाल्ले, चहा पाणी झालं, सगळं जेवढा कचरा होता तेवढा भरून घेतला एकदाच. कारण चिवडा ते सगळं बनवलं होतं, कचरा भरपूर झाला होता. आणि हे बघा सगळं गॅस वाटा भांडे वगैरे सगळं आवरून ठेवलं मी. दिवस असेपर्यंत सगळं आवरलं, मस्त क्लीन झालं लगे. आणि परत असं स्वच्छ केला ना गॅसवटा तर असं परत गॅसवट्याकडे जाऊ वाटत नाही, कारण आपण पुसून ठेवतो आणि परत त्याच्याकडे जायचं म्हटलं ना खूप असं वाटतं परत आता गॅसवटा गॅस आणि गॅसवटा परत आपला क घाण होणार आहे, म्हणून त्याच्याकडं मला ते असं वाटतं नको आता घाण करायला, तसाच ठेवलेला बरं आहे असं होतं आपल्याला. पण मग मग मस्त स्वच्छ केलं आणि त्याच्यानंतर हातपाय धुवून दिवाबत्तीचा टाईम झाला. तर इकडे मी आता थंडी तर खूप सुटलेली आहे.
तर मी हातापायाला थोडंसं बॉडी लोशन, मॉइश्चरायझर आहे, बॉडी सॉरी, तर मॉइश्चरायझर आहे, मॉइश्चरायझर लावून घेत आहे. तर व्ही एल सी सीचं आहे ते मी ऑनलाईनच बोलवलं होतं. तसं भेटतं ते डीमार्टमध्ये याच्यात, तिथून पण आणत असते कधी असं कधी तसं. तर मग ते थोडंसं आणि चांगलं आहे म्हणजे मला बराच असं लावते ना आता थंडीचं हातापायाला असं मग हे पडतं तर तर मी वर लावलं ना ते तर छान असे नरम होतात हातपाय आणि उलल्याला पण उलत पण नाही जास्त ते लावल्यामुळे. तर ते मी सगळं चेहऱ्याला हाताला लावून घेतलं आणि इकडे माझा तो जे काय आपला थोडासा मेकअप जास्त तर मी काय करत नाही आणि थोडासाच बनवत असते म्हणजे करत असते सॉरी. तर इकडे म थोडंसं आपलं जे काय आहे ते केलं केस आणि त्याच्यानंतर कसं डोकं पण दुखायला लागलं होतं कारण दिवसभर हे झालं तर आणि चष्मा पण लावायचं म्हणजे मोबाईल बघताना हे बघताना चष्मा लावायचा. तर एखाद्या वेळेस लावते, एखाद्या वेळेस नाही लावत. तर मग चष्मा इथे स्वच्छ असं पुसून घेतला. तसं लावून तो लावायसाठी कारण ते मला स्वच्छ केल्याशिवाय मला जमतच नाही. मी जोरात पुसून घेते अगोदर चष्मा, नंतर डोळ्याला लावते. मला ती सवयच लागलेली आहे. थोडंसं खाली येऊन आलं, बाहेर फिरून आलं थोडंसं आणि त्याच्यानंतर आल्याच्यानंतर मग थंडी तर खूप आहे, मग स्वेटर घालूनच फिरायला गेले मी पण. आणि चहा प्यायची परत तलप आली मला. तर मग हे बघा की आतापर्यंत माझे दोनदा चहा झाले दुपारपासून, तर सकाळी तर होतेच. तर इकडे लगेच चहा ठेवली तर दुधाचं पातेलं होतं मोठं, त्याच्यात थोडंच दूध होतं, मग म्हटलं त्याच्यातच थोडीशी चहा करावी म्हणून मी त्याच्यातच थोडीशी चहा करायला ला घेतली, थोडीशी अद्रक टाकून. कारण थंडीतून जर आलं आणि बाहेरून गरम गरम अशी छान अशी चहा जर पिली ना, थोडंसं आपली पण थंडी जाते आणि छान वाटतं डोकं. मला कसं आहे, डोकं जर दुखायला लागलं आणि मी जर चहा पिले ना, मला खरंच फ्रेश वाटतं. मला ती सवयच आहे चहाची. तर मी चहा चहा प्रिय <laughs> हे म्हणतात ना आपण चहाप्रिय तशी तसं आहे. तर मग मी चहा ठेवली तर मस्त छान असे उकळू दिले त्याला पत्ती घालून अशी छान. आणि ज्या इथे चहा ठेवली आणि लगेच एका साईडला वांगे बनव वांग्याची भाजी बनवायची होती. तर मग लसण सोलून घेतले मी. चहा उकळेपर्यंत कसं आहे, मी चहा कधी पण मला सवयच आहे, एकीकडे चहा ठेवली ना, एकीकडे माझं दुसरं काम मी चालू करते आणि चहा गाळून ठेवते. दोन मिनटं मला थंडीची पण घेतलं म्हणजे कपामध्ये गाळ्या गाळ्या पण मला प्यायला जमत नाही, गरम असते तर. तर चहा होईपर्यंत मला ते सवयीचे, मी काही काम असलं ते करूनच घेते. तर इकडे मी पटकन लसण सोलून घेतला एक दोन पाकळ्या आणि अद्रक लसण हे ठेचून घेतलं आणि एक कांदा कट करून घेतला आणि इथे काय केलं, शेंगदाणे भाजून घेतले, ते मी मिक्सरमध्ये बारीक कट केले, बारीक म बारीक सॉरी बारीक केले आणि त्यामध्ये मी हळद, थोडासा मसाला घातलेला आहे, प्रवीण मसाला आपला जो असला तो, खडा मसाला, गोडा मसाला, हे दोन तीन मसाले जे असतात ना, धने पावडर, लाल तिखट, हे सगळं ध त्याच्या आणि थोडंसं तेल टाकलं, मीठ टाकलं आणि सगळं मिक्स केलं आणि त्यामध्ये टाकलं.
आणि वांग्यामध्ये छान असं भरून घेतलेलं आहे. आणि तेलामध्ये ते वांगे असे छान असे परतून दिले आणि उरलेला शेंगदाण्याचा कूट वरतून टाकला. आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे त्यामध्ये, जेवढी करायची तेवढी, कारण दोघांच्या पुरतीच बनवायची होती. मला नाही, अंशला, अंश तर काही दुसरं खात नाही म्हणून आम्हाला दोघांच्या पुरती. आणि एका साईडला मी कांदा कोथिंबीर सगळं हे कट करून घेतलं, तर ते सांगते कशासाठी, ते त्यांच्यासाठी होतं, कारण मुलांच्या पप्पाला, श्रेयशला, ते दोघंजणं, श्रेयश आणि श्रेयश पप्पा दोघंजणं खाणार होते. तर सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ.